आज खऱ्या अर्थानं यमाई मातेच्या कनेरसरच्या प्रांगणामध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून खेड तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळग्रस्त जी गावं आहेत त्या गावांसाठी खऱ्या अर्थानं मग गुळानी असेल, आमची वाकळवाडी असेल, वापगाव असेल, चिजवाईवाडी असेल, गाडकवाडी असेल, कनेरसर, पूर, वरुडे, गोसाशी पासून तर जवळके, त्याचबरोबर सगळ्या ह्या वाड्या वस्त्या या सगळ्यांवरती समर्थ चौधरवाडी असेल, या सगळ्या वाडीवस्तीवरती गेल्या 10 वर्षापासून समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक वाडीवस्तीवरती पाणी पोचवण्याचं काम समर्थ फाउंडेशन त्या ठिकाणी करत आहे. आणि ह्या वर्षी दुष्काळाची तीव्रता फार मोठी आहे, त्यामुळं एक महिना आधीच लवकरच पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करावं लागतंय आणि आजच वाडी वस्तीवरती पाणी त्या ठिकाणी प्रत्यक्ष कमी त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आमच्या महिला माता भगिनी यांची मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज या उद्घाटन प्रसंगी प्रत्येक गावोगावातील सगळे प्रमुख सरपंच, उपसरपंच, सगळे गावगाड्यातील सगळे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि भविष्यामध्ये जोपर्यंत समाधानकारक पाऊस त्या ठिकाणी पडत नाही तोपर्यंत समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून हे अव्याहतपणानं 2 टँकर, आज एका टँकरचं उद्घाटन केलं, पुढच्या 8 दिवसामध्ये दुसरा टँकर, 2 टँकर खऱ्या अर्थानं घराघरामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. शेवटी पाण्यासारखं पुण्य नाही आणि भविष्यामध्ये जोपर्यंत समाधानकारक पाऊस पडत नाही तोपर्यंत हे पाणी लोकांच्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी करणार आहे. आपल्या सगळ्यांच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्यासाठी बाजार समिती देखील मनापासून त्या ठिकाणी काम करत आहे. पण परंतु पूर्व भागातला दुष्काळ आणि या भागातली परिस्थिती खऱ्या अर्थानं फार गंभीर आहे. भविष्यामध्ये आम्ही तर शासनाला विनंती करणारच आहे की खऱ्या अर्थानं जर आमचं पाणी पुण्याला जाऊ शकतं, आमचं पाणी पिंपरी चिंचवडला जाऊ शकतं, तर या दुष्काळलेल्या भागाला आमचं पाणी कधी येणार हा खरा आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे भविष्यामध्ये कायमस्वरूपी पाणी येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहे. पण तुर्तामध्ये आज हे ताणलेली जी गावं आहेत त्या गावांसाठी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून एक दिलासादायक पाऊल आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी पडतंय. आणि समाधानकारक जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत हे सगळं पाणी आणि पाण्याचं नियोजन प्रत्येक वाडी वस्तीवरती, प्रत्येक घटकावरती पोहोचवण्याचं काम आमचे सगळे कार्यकर्ते मंडळी, गावागावातील सगळे प्रमुख सहकारी त्या ठिकाणी करणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आपण जे जे सांगाल ते ते करण्याचं काम या भागातले कार्यकर्ता पक्ष किंवा ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्या सगळ्यांच्यासाठी उभं राहण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आज या कार्यक्रमाचं शुभारंभ, लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.